Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पुणे एसटी स्टँडवर वयोवृद्धाला बस चालकाने गाडीखाली चिरडले. शहर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे मदत कार्य. नगर शहरातील पुणे एसटी स्टँडवर एका ज्येष्ठ नागरिक वयोवृद्ध पुरुषाला महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या बसखाली चिरडले गेले. यातून अत्यंत गंभीर स्वरूपाची दुखापत सदर इसमाला झाली आहे. या घटनेची माहिती नागरिकांमार्फत शहराचे आमदार संग्राम जगताप यांना समजताच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह आमदार घटनास्थळी दाखल झालेत. यात विकी वाघ, अनिरुद्ध भोर, आमदार संग्राम जगताप यांचे स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी सदर अपघातग्रस्ताला तातडीने शहरातील एका खाजगी रुग्णालयात हलवत मदतकार्य केले. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.